रेडीमेड उडदाचे पापड किंवा रेडीमेड आट्यापासून बनलेले उडदाचे पापड यापेक्षा घरीच मसाला आणि पीठ बनवून जर पापड बनवले तर इतके मस्त, चविष्ट, स्वादिष्ट तर बनतातच, त्याचबरोबर अगदी पांढरे शुभ्र, डबल फुलणारे, अजिबात तेलकट नाही आणि मस्त खुसखुशीत बनतात. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी परफेक्ट उडदाचे पापड बघणार आहोत. तर ही अर्धा किलो उडदाची डाळ आहे. ही टिकण्यासाठी वरून पावडर वगैरे लावतात, त्यामुळे आपण पहिल्यांदा कॉटनच्या कपड्यावरती थोडंसं पाणी शिंपडून कपडा ओला करून घेऊ आणि डाळ चांगली पुसून घेऊ. डाळ चांगली स्वच्छ पुसून झाली की ही अगदी बारीक अशी गिरणीमधून दळून आणायची. डाळ दळताना एक चमचा पांढरी मिरी ॲड केली की पापड छान तिखट बनतात, पण मी ॲड केली नव्हती. त्यानंतर पीठ बघू शकता अगदी बारीक दळलं गेलं आहे. आता या पिठामध्ये पापडखार, मीठ, काळी मिरी आणि हिंग घालणार आहोत. या मसाल्यांचे अगदी योग्य प्रमाण आपण नंतर पाहणार आहोत, पण सुरुवातीला हा पापडखार अगदी एक ते दोन मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. पापडखार भाजल्यानंतर हलकासा फुलतो, यामुळे पापडही छान फुलतात. त्यामुळे अगदी दोन मिनिटं भाजला आणि हा पापडखार मी काढून घेतला. त्यानंतर मीठही अगदी दोन मिनिटंच भाजून घेतलं. मीठ भाजल्यामुळे ही पापड अगदी वर्षभर चांगले टिकतात, त्यामुळे मीठ पण एक मिनिटासाठी लो फ्लेमवरती भाजून घेतलं. त्यानंतर काळी मिरी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. मिक्सरमध्ये बारीक केली तर याची पावडर बनते आणि पापड काळपट उडतात. आता या पिठामध्ये अगदी परफेक्ट प्रमाणात मसाले ॲड करू. तर दोन चमचे पापडखार, वजनी प्रमाणात वीस ग्रॅम पापडखार ॲड केला. त्यानंतर एक चमचा मीठ आणि वजनी प्रमाणात वीस ग्रॅम मीठ ॲड केले. आता अगदी मोठे मोठे कुटून घेतलेली मिरी दीड चमचा ॲड केली आणि वजनी प्रमाणात दहा ग्रॅम आणि सर्वात शेवटी एक चमचा हिंग वजनी प्रमाणात दहा ग्रॅम. तर आता हे मसाले पिठामध्ये सुरुवातीला कोरडेच मिक्स करून घेऊ. यामुळे पिठाला सर्वत्र मसाले लागतील, पण पाण्यामध्ये मसाले ॲड करून पिठामध्ये ॲड केले तर पाण्याचा अंदाज लागत नाही. त्यामुळे सुरुवातीला पिठामध्येच अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत त्या भांड्याला किंवा परातीला पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आणि हातालाही तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ चिकटणार नाही. उडदाचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे लगेचच हाताला चिकटतं. आता या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घेत पीठ मळून घ्यायचं. तर आपण हे अर्धा किलो डाळीचे प्रमाण घेतले आहे. याप्रमाणे आपण एक किलो दोन किलो घेऊ शकतो आणि पीठ बनवून मसाले ॲड करून हे तयार पीठ पॅक डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि आपल्याला वेळ असेल तेव्हा थोडे थोडे पापड बनवू शकतो.
हे पीठ मळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण पीठ थोडंसं चिकट असतं आणि फक्त उडदाच्या डाळीचं असल्यामुळे वेळ लागतो. तर घट्ट असं पीठ मळून तयार झालं आहे. तर हे पापडाचं पीठ अगदी घट्टच असं मळावं लागतं. आता हे पीठ तीन तासासाठी पॅक डब्यामध्ये मी ठेवणार आहे. रात्रभरासाठी ठेवले तरीही चालतं, पण मी तीन तास पॅक करून ठेवलं आणि तीन तासानंतर हे पीठ डब्यामधून काढून परत एकदा चांगलं मळून घेतलं. त्यानंतर हे पीठ आपण जितकं जास्त ठेचून घेऊ तितकं जास्त पापड फुलतात. माझ्याकडे वरवंटा पाटा नव्हता, त्यामुळे मी ओटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि यावरती तेल लावून बत्त्याने चांगलं ठेचून घेतलं. जितकं चांगलं ठेचून घेऊ तितकं पापड चांगले फुलतात आणि मस्त खुसखुशीत बनतात. तर जवळपास पाच मिनिट मी हे पीठ चांगलं कुटून घेतलं आणि त्यानंतर हातानेच अशा पद्धतीने ताणलं, त्यामुळे पीठ अगदी पांढरं शुभ्र बनतं. तर बघा, पीठ दोन्ही हातामध्ये घेऊन अगदी ताणता येईल तेवढं ताणायचं, म्हणजे ओढायचं आणि पीठ अगदी हलकं बनवून घ्यायचं. आता हे पीठ पापड लाटण्यासाठी रेडी झालं आहे. या पिठाचे तीन गोळे बनवून घेतले आणि एका गोळ्याचे आपण आता छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. तर एका गोळ्याची अशी लांब आकारामध्ये लाटी बनवून घेतली आणि या लाटीचे आता चाकूने कट करून छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. पेढ्याच्या आकाराचे हे गोळे चाकूने कट केल्यानंतर थोडेसे लांबट होतात, त्यामुळे हाताने अशा पद्धतीने गोल करून घ्यायचे आणि हे गोळे वाऱ्याने लगेच सुकतात, त्यामुळे डब्यामध्ये भरून टोपण लावून ठेवायचं आणि त्यानंतर आपण पापड लाटायला घेऊ. आता या डब्यातील अगदी एक एकच गोळा घेऊन आपण पापड बनवून घेऊ, म्हणजे पीठ सुकणार नाही आणि पापड पटपट लाटता येतील. हे पापड आपण तेलावर किंवा पिठावरही लाटू शकतो. तर सुरुवातीला मी तेलावरती लाटून दाखवत आहे. पोळपाटाला एक बोट तेल लावलं आणि लाटण्यालाही थोडंसं लावून घेतलं आणि अगदी पातळ असं पान लाटून घेतलं. तर जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ पान लाटून घ्यायचं. तर बघा किती पातळ पापड बनला आहे, अगदी पोळपाटही दिसत आहे आणि हाताची बोटंही दिसत आहेत. अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचे. त्यानंतर हे पापड आपण पिठावरही लाटू शकतो, तेलापेक्षा पिठावरती जास्त पटपट लाटून होतात. तर आपण पहिल्यांदा डाळीचं पीठ दळून आणलं त्यावेळेसच मी थोडंसं वरून लावण्यासाठी पीठ काढून ठेवलं होतं. आता सर्व पापड एकसारखे किंवा एकसारख्या आकारामध्ये बनण्यासाठी पापडावरती अशा पद्धतीने टोपण मारून घ्यायचं, म्हणजे एकसारखे पापड बनून तयार होतात. तर अशा पद्धतीने पातळ एका आकारामध्ये सर्व पापड बनवून घेतले आणि घरामध्येच फॅनच्या खाली सुकवण्यासाठी घातले. उडदाचे पापड उन्हामध्ये सुकण्यासाठी घातले तर त्याचा आकार बदलतो, त्यामुळे फॅन खाली सुकण्यासाठी घालायचे आणि त्यानंतर अर्धवट पापड सुकल्यानंतर म्हणजेच त्याचा आकार बदलायला चालू होतो, त्यावेळी पापड एकत्र करायचं आणि या एकत्र केलेल्या पापडावरती अर्धा तासासाठी ओझं ठेवून द्यायचं, म्हणजे पापड एकसारखे प्लेन बनतात, वाकडे होत नाहीत. आणि एक तासानंतर परत पापड एक दिवसासाठी फॅनखाली किंवा कोवळ्या उन्हामध्ये दोन तास चांगले वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर आपले पापड तयार झाले आहेत. आता हे पापड तळले किंवा भाजले तरी मस्त खुसखुशीत बनतात. तर मी पापड फ्राय करून घेतला आहे. किती फुलला आहे बघा, अगदी पांढरा शुभ्र मस्त खुसखुशीत बनला आहे. पापडाची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने उडदाचे पापड बनवून पहा. आवडले तर मित्रपरिवाराला शेअर करा आणि आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.